नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी उद्या होणाऱ्या मतदानाची तयारी प्रशासनाच्या वतीनं पूर्ण करण्यात आलेली आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील या निवडणुकीसाठी 11 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्यापैकी 2 उमेदवारांमध्ये मुख्य लढत असली तरी प्रशासनाच्या वतीने निवडणुकीसाठीची तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. 2115 मतदान केंद्र जिल्ह्यात या लोकसभा मतदारसंघात असून त्यासाठी जवळपास 8,500 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर 2600 पेक्षा अधिक पोलीस कर्मचारी या मतदान केंद्रांवर तैनात राहणार आहेत. तर मतदान केंद्रांवर साहित्य पोहोचवण्यासाठी 700 पेक्षा अधिक वाहनांचा वापर करण्यात येणार आहे. प्रशासनाच्या वतीने मतदानाची तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. तर सातपुड्याच्या दुर्गम भागात असलेल्या मतदान केंद्रांवर मतदान साहित्य पोहोचवण्यासाठी नर्मदा काठावरील मतदान केंद्रांना बोटीच्या साहाय्याने मतदान साहित्य पोहोचवलं जाणार आहे. प्रशासनाच्या वतीनं आता तयारी ही अंतिम टप्प्यात आहे. जवळपास आता मतदान कर्मचारी मतदान साहित्य घेऊन मतदान केंद्रांकडे रवाना होतील. प्रशासनाने सर्व खबरदारीच्या उपाययोजना केलेल्या आहेत. योग्य तो पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. उद्या होणाऱ्या मतदानाची जय्यत तयारी जिल्हा प्रशासनाकडून सुरू आहे. भिकेश पाटील, ABP Majha, Nandurbar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.